आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे, आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे, रावांमुळे आज दिवस पाहते सुखाचे. घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला, घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला, रावांनी मला बायको करून आणले मुळशीला. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचं नाव घेते डॅडॅशच्या घरात. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राव माझे वृंदावन मी त्यांची तुळस. खुश ठेवा मला नको माणिक मोती, खुश ठेवा मला नको माणिक मोती, राव नेहमी राहावेत माझ्या सोबती. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु रावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, आजपासून झाले मी रावांची राणी. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांच्या राणीला मोत्याचा चुडा. गोड गोड लाडू खमंग चिवडा, गोड गोड लाडू खमंग चिवडा, राव मला जन्मोजन्मी निवडा. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, पैठणीवर शोभते मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, राव आले आयुष्यात म्हणून आहे मी आनंदी. एसटीला म्हणतात लाल परी, एसटीला म्हणतात लाल परी, सौ आहे माझ्यासाठी सोनपरी. नाशिकची द्राक्षी नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्षी नागपूरची संत्री, सौ झाली माझी गृहमंत्री. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सौचं नाव घेतो रामकृष्ण हरी.
सोन्याचा कप चांदीची बशी, सोन्याचा कप चांदीची बशी, सौ आहे माझी जणू काही उर्वशी. पिवळ्या धमक हापूस आंबा फळाचा राजा, पिवळ्या धमक हापूस आंबा फळांचा राजा, सौच्या प्रीतीमध्ये जीव अडकला माझा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching a video.